इंडिया चाइल्ड प्रोटेक्शन आणि डॉ आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्था कोल्हापूर व सांगली जिल्ह्याची भागीदार. दिल्ली येथे आयोजित केलेल्या तीन दिवसीय कार्यशाळेत इंडिया चाइल्ड प्रोटेक्शनच्या अहवालाचे अनावरण करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर डॉ आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेची मागणी केली आहे. या कार्यशाळेत बाल अधिकार कार्यकर्ते आणि चाइल्ड मॅरेज फ्री इंडियाचे संस्थापक भूतन रिभू म्हणाले, बलात्कार आणि बाल लैंगिक अत्याचार प्रकरणांमध्ये भारत दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या न्यायाच्या मुद्द्यांकडे वाटचाल करत आहे. हेच ते निर्णायक क्षण आहेत जेव्हा आपल्याला आपल्या महिला आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी गुंतवणूक करावी लागेल. प्रलंबित सर्व प्रकरणे तीन वर्षांत मिटवण्यासाठी एक हजार नवीन फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण करणे आवश्यक आहे. हे फक्त पीडितांना न्यायच देणार नाही, तर समाजात कायदेशीर प्रतिबंधक उपायांचा प्रसार करून पुनर्वसन आणि भरपाई देखील प्रदान करेल. चाइल्ड मॅरेज फ्री इंडिया दो दोनशे एन जी ओ आणि चारशेपेक्षा अधिक जिल्ह्यांमधील बालविवाह विरोधातील राष्ट्रीय मोहीम आहे आणि इंडिया चाइल्ड प्रोटेक्शन आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर शेती विकास संशोधन संस्था कोल्हापूर सांगली जिल्ह्याची भागीदार आहे. अहवालात देशातील प्रलंबित बलात्कार आणि फोक्सो प्रकरणे सोडवण्यासाठी एक हजार अधिक फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करण्याची शिफारस केली आहे. सदर अहवाल आणि त्याचे निष्कर्ष दाखवत डॉ आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेच्या संचालिका प्रभा यादव यांनी म्हटले आहे की, पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांना शांत राहण्याऐवजी न्याय मिळवून देण्याचे काम आम्ही अथकपणे करत आहोत. पण कडवे सत्य असे आहे की त्यांची न्यायासाठीची ही चाचणी कधीकधी अपराधापेक्षा जास्त कालावधीची ठरते. हा अहवाल स्पष्टपणे दर्शवतो की अधिक फास्ट ट्रॅक न्यायालयांद्वारे आपल्या मुलांना आणि त्यांच्या कुटुंबियांना लवकर न्याय मिळेल. आम्ही सरकारला आमच्या राज्यासाठी नि निर्दिष्ट आणि सर्व फास्ट ट्रॅक कोर्ट कारण कार्यान्वित करण्याचे आणि नवीन न्यायालये स्थापन करण्याचे आवाहन करतो. न्याय उशिरा मिळणे म्हणजे न्याय न मिळणे आणि या प्रतीक्षेची साखळी संपलीच पाहिजे. अहवालाच्या शिफारशीमध्ये प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी निर्भया फंडातील एक हजार सातशे कोटींचा वापर करून अतिरिक्त फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करणे आणि चालवणे, उच्च न्यायालयांमध्ये दीर्घकाळ चालणाऱ्या प्रकरणांना प्रलंबित करण्यासाठी अपील आणि सुनावणीसाठी कालमर्यादा ठरवणे आणि बलात्कार व फोक्सो प्रकरणातील निर्दोषता आणि शिक्षा यांची रिअल टाईम माहिती संपूर्ण देशभर उपलब्ध करणे याचा समावेश आहे.